आज आपण शिर्डी येथे आलेलो आहे. तर आपल्यासोबत मराठा बांधव का बा ते भेटले होते. तर या संदर्भामध्ये मावळे इकडं रोडच्या कडाला ते खिचडी शिजत होते. तर या संदर्भात त्यांनी भेट दिली या भाऊंनी. तर हे शिर्डीचे, प्रॉपर शिर्डीचे. तर या संदर्भात भाऊ आपला परिचय आणि तुम्ही आम्हाला भेट दिली तर या संदर्भात.
मी महेश गायकवाड. सर्वप्रथम सर्व माझ्या मराठी बांधवांना जय श्रीराम. मी इथं महेश गायकवाड म्हणून इथं असंच कार्यकर्ते काम करत राहतो. तर मी जात असताना माझं इथं पुढं ऑफिस आहे, तर जात असताना मला ही गाडी रोडच्या कडेला दिसली आणि तुम्ही काहीतरी स्वयंपाक बनवताना दिसले. मला असं वाटलं बा आता हे आपले मराठी बांधव एवढं लांब जाऊन आले, मुंबईला जाऊन आले, पण यांना कोणत्या गोष्टीची कमी, आपण तर नाही जाऊ शकलो, पण आज हे एवढं लांब जाऊन आपली पूर्ण फॅमिली सोडून हे आपल्यासाठी तिथं गेले आणि तिथं जाऊन आले. पण मला असं वाटलं की बा यांना काहीतरी कोणत्या गोष्टीची कमी असं, म्हणून मी इथं थांबलो. त्यांना विचारपूस केली असता ते म्हणले भाऊ आम्हाला कोणत्याही गोष्टीची काही कमी नाही, पण तरी तुम्ही बोलले आम्हाला त्या गोष्टीचा खूप आदर वाटला, खूप बरं बरं वाटलं मला. या हिशोबाने मी त्यांना विचारपूस केली तर ते बोलले भाऊ आमच्याकडे सर्व प्रकारची वस्तू आहे, पण तरी पण मी त्यांना अशी विनंती करतो, त्यांना कोणत्या गोष्टीची जर अडचण आली तर त्यांनी मला 100% सांगावं, मी त्यांना जी पण पाहिजे ती मदत मी 1001% करेन. जय श्रीराम, जय शिवराय. काही मराठी बांधवाला जर काही अडचण आली तर 100% त्यांनी मला फोन करायचा, मी माझ्या पर्यायाने त्यांना जी बी मदत पाहिजे असेल ती देईन. माझा नंबर आहे 9511445757, 9511445757 हा माझा नंबर आहे. जर कोणत्या गोरगरिबाला, आपल्या मराठी बांधवाला जर कुठल्याही प्रकारची काही अडचण जर भासली तर त्यांनी मला कॉल करावं. मी 100 आणि 100% त्यांना माझ्या पद्धतीने काहीतरी मदत मी फोनपेद्वारे पाठवून म्हणजे पाठवून. जय श्रीराम.
भाऊ, एक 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 माहिती अशी आहे का बा तुम्ही शिर्डीमध्ये का बा एवढे मराठ्यांची सेवा करीत राहते कायम, तर या संदर्भात का बा तुम्ही व्यवसाय काय करता आणि शिर्डीमध्ये का बा काय करता बा, असा थोडा जनतेला थोडासा मराठा बांधव म्हणून परिचय.
नाही, माझ्या तशा गाड्या चालत्या इथं, माझ्या 10 टायर गाड्या आहे आणि गाड्या माझ्या इथं मातीसाठी विटासाठी या गाड्या इथं चालतात आणि मी कंटिन्यू या फाट्यावरच असतो. असं काही नाही का आपल्या आज मराठी बांधवच नाही, पण कोणी बी गोरगरीब असलं या रस्त्याला तर 1,00,001% मी सगळ्यांची मदत करीत राहतो. आणि माझ्यासोबत आमचे अर्जुन भाऊ दाभाडे श्रीरामपूरचे डी ग्रुप महाराष्ट्र राज्य, त्यांचा सुद्धा मला खूप सपोर्ट आहे. आणि इथले आमचे प्रॉपरचे किरण भाऊ हजारे हे खूप मोठे कार्यकर्ते आहेत, त्यांचा पण आम्हाला इथं खूप सपोर्ट आहे. आणि आम्ही सगळे हे हिंदुत्ववादी काम प्रत्येक ठिकाणी करीत राहतो. कोणत्याही हिंदू बांधवाला असो, कोणत्या गोरगरिबावर अन्याय झाला असता आम्ही तिथं जाऊन सगळ्यांना मदत करतो. आणि आपल्या सगळ्या मराठी बांधवाचे मनपूर्वक अभिनंदन करतो का जेणेकरून त्यांनी सगळं वेळ काढून आपल्या मुंबईला जाऊन वेळ दिला, त्यांचे सगळ्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन.
एक मराठा, एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो,
लाख मराठा. लाख मराठा, हम तुम्हारे साथ है.
आत्ताच भाऊंना आम्ही स्वयंपाक करत असताना भाऊंना चालता चालता भेट दिली, तर त्यांना विचारलं तर भाऊ तुम्हाला काही पाहिजे का? भाऊ आम्हाला तर नाही, पण आपल्या समाजासाठी लई काही पाहिजे आपल्याला. आपल्या मनोज दादा तिथे बसलेला आहे. बरेचसे 2 दिवस सगळं बंद केलं होतं त्यांना मुंबईमध्ये, तर काही खायला दिलं नाही, वडेपावाला ते सगळं बंद केलं टरबुजाना. पण आता आपल्या सर्व मराठा बांधवांना इकडून शिदोरी घेऊन तिथपर्यंत पोहोचवले आणि आता कोणालाही काही कमी नाही तिथं खाण्याची. भाऊ, तुमचे खूप खूप आभार, तुम्ही विचारल्याबद्दल.
बरोबर. नाही काय नाही, आपले सगळे मराठी बांधव त्या ठिकाणी जाऊ राहिले, आम्ही नाही येऊ शकले,
तरी दादाने असा शब्द दिला, दादाने असा शब्द दिला की या रोडवरती कोणाची गाडी खराब झाली, कुठली अडचण आली तरी मला कॉल करा आणि तुम्ही त्या संकटकाळी धावून यायला कधी बी तत्पर आहे.
काही बी प्रॉब्लेम नाही. इथून 50 किलोमीटर पर्यंत कुठं बी असू द्या, त्या मराठी बांधवासाठी महेश गायकवाड तिथं तत्पर राहणार, हे मी तुमच्या सगळ्याच्या साक्षीने सांगतो इथं.
तरी
भाऊ, मी एक तुम्हाला मी सांगतो, तुम्ही मला परिचय सांगितला महेश गायकवाड. मी तुमचं आतापर्यंत अनेक नाव ऐकून आहे बा का तुम्ही शिर्डीमध्ये प्रॉपर चांगले चांगले कार्य करीत राहते. या संदर्भामध्ये बा मला माहिती होती बस.
मी इथंच नाही, मला वैजापूर तालुक्यामध्ये पूर्ण ठिकाणी ओळखतात, संभाजीनगरमध्ये पण ओळखतात आणि माझे सगळे खूप सारे मित्र आहे वैजापूरमध्ये. शैलेश भाऊ चव्हाण झाले असं नगरसेवक, ते बी आमच्यासाठी येते आणि आम्ही हिंदू धर्माचं परिपूर्ण काम आमच्या आमच्या पर्यायाने करत असतो. त्याच्यामुळं मला तुम्ही भेटले, मला पण जरा तुमचा मान सन्मान ठेवूशी वाटला, त्याच्यामुळे मी इथं थांबून तुम्हाला विचारणा केली. तुम्हाला कोणत्या गोष्टीची गरज असली तर मला 100% सांगा भाऊ. जय श्रीराम.